गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हा तर मग 3 वाजता झोपलो आम्ही आणि आता पहाटे उठून दुकान उघडायचं आहे. रात्रभर धिंगाणा कोणी बघ कसे झोपले, इकडे झोपले, तिकडे उठू डायरेक्ट शेवटला झोपले. आणि बारकी मम्मी आणि ती फॅमिली सर्व सकाळी 6 वाजताच गेली घरी, कारण त्यांना कामावर वगैरे जायचं होतं, मुलांची शाळा होती, त्याच्यामुळे ती घरी गेली. आणि आता आम्ही आहोत. आता मी जाते दुकान उघडायला, तो गेला दुकान उघडायला लवकर उठून, आणि आता मी जाते. त्याच्या अगोदर गरम गरम पाणी, चहा वगैरे पण मिळाले, आता खाल्ली. आणि आता काही करायचं नाही, काही आवरलं सर्व, त्याच्यामुळे अशीच बसले. डोळे वगैरे असे सलसल करतात, कारण झोपच भेटली नाही त्याच्यामुळे.
एवढी पट्ट कृषूला का स्वतःच वाजव. कृषू वाजव, कृषू वाजव, वाजव गाणी, वाजव गाणी, वाजव गाणी, गाणी. चित्ती एकले ये वाजव, वाजव. कसं वाजवतं? हा वाजव, वाजव, आ आ वाजव, वाजव. तिकडे बघा, तिकडे बघा, त्याचा हात नाही बरोबर लागत. उहू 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 उहू. वाजव. मस्त ना, मस्त ना. परत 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 कृषू, परत कृषू, परत कृषू, कृषू. आ वाजव, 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 वाजव. नाही मग चाललो आम्ही, चाललो.
आता आम्ही चाललो मावशीकडे, कारण मावशीची देखील तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे तिला बघायला चाललो आहोत.
आता मी पोचलो मावशीकडं. भरपूर आणले, काढ आणि मग आम्हाला बोलव सगळं काढून. इकडे चहा, दुपारचे 2:30 वाजता चहा. कोलबी. पप्या, कितवीची परीक्षा आपली? 12वीची. अभ्यास बघा. पोकेमॉन. पप्या, नाव काय याचा? अभ्यास करतं का नाही? हा ना, अभ्यास लय जोरान चालू आहे. हंगामा. याला सिंचन लागतं का? नाही लागत. डोरेमॉन लागल का? याच्यात लागतं ना मग डोरेमॉन लागायचं नाही जो. हा ऑगी लागली. दाखव. चा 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 चा. अंजली.
साफसफाई.
उठवायची की जराशी.
कृषी बघा कसा खेळतो.
अरे या शिकवतात मला यांचं बोलत होतो.
कसं शिकवत तुला तेवढं? तू तशी कशी बडबड करते? हे व्हा बाजू इथून काही जमन आवरत बोलायचा होता ना तुला.
ना दुसरा पण होता.
किचनमध्ये काल व्हिडिओ भारी होते ना.
काल भात करपवला, आज मच्छी फ्राय केली.
हा, आज मच्छी फ्राय केली. आज बरोबर झाले का?
हा मग आज नाही करपवला बघा.
आणि कोळबीचा रसा असा वास सुटले ना, असं वाटतं डाईट बीट गेली खड्डे.
बारकी आयुष्य किचन मध्ये गेली नसेल.
आता जेवायला होता आमचा आणि तुझी अशी किमती.
तुम्हाला परवा येतील, चला ते घेऊन.
अरे मी एक दिवस येऊन राहीन, 2 दिवसात मला परेशान करतील कामात.
मच्छी. मच्छी फ्राय आणि कोळबी.
मग उद्या संध्याकाळी या.
आता बरी आहे तशी, काय उठूनच आहे ना मी झोपून थोडी.
जेवायला या. 2 दिवसाचा आता उपास सुटतोय आमचा.
बोलेल भाग्यश्री.
घे तुला, घे घे तुला.
मामाच्या आवाजान झोपला बाबू.
हो या त्याला कुठवता जरा तिथेशी.
जरा अजून ठेवायला पाहिजे होता. घ्या परत आता. तू काहीच नाही काहीच काहीच नाही काहीच. खरा सांग, खरा सांग हो. मग त्या दिवशी जेवल्या जेवल्या लगेच
आता भाभी गेली.
काय घालतास त्या दिवशी? आम्ही आदल्या दिवशी काय घालतास सांग. हा, जेवल्या जेवल्या लगेच एक लाडू घेतला ना, लाडू अख्खा तोंडात एक घास पण नाही.
वजन वाढते कमी नाही. नाही खात. अभी बैठो ना आराम से.
आमचा जेवण नको बोलले तुला मी.
टेंशन नहीं लेने का इधर, इधर अपने जैसा चलता है, खाली वो ही गाली करते, वही डर लगता है.
अख्खा शिरा खाला.
तुम्ही माणसं बोलता, तुम्हाला आहे का?
प्लेटमध्ये काहीच ठेवायचं ना.
काहीच ठेवायचं नसतं.
अन्न वायाच नाही घालवायचं.
नंतर मी म्हणला आयडिया सांगून ठेवले.
तुझा पोट भरला? कसं झाले मामा? कसं झाले?
एकदम एक नंबर झालेला आहे.
मिनी बनवले. हा.
माझ्या पोरीने
हा, मिनी बनवले.
तो असं होता का माहिती ते मामी एकदा आलती ना, काय तरी
नको. मावशी.
आज नाही तू बाबू, मावशी आल्या, मावशीला बघायला.
हे चांगलं नाही का शिरा?
भारी झालता कपला.
लवकरच येता वाटत वाटतं.
मामी खा.
आता आम्ही निघलो घरी यायला, भरपूरच टाईम झाला. ट्रॉफिक देखील भेटली रस्त्याला आणि पाहुणे आल्यामुळे आम्हाला निघायलाच तिथनं 6:45 वाजले होते. त्याच्यामुळे भरपूर लेट झाला आम्हाला निघायला. अंधार पडला आहे आता घरी जायला. आता पटापट घरी जायला लागेल कारण ट्रॉफिकमध्ये देखील होती. आता आम्ही खोनी नाक्यावर पोचलेलो आहोत. अजून घरी जाऊन जेवण वगैरे बनवायचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं कधी ट्रॉफिक सुटते आणि आम्ही घरी पोचतो.
सोनू, आजचा मेनू काय आहे?
हां. बिर्याणी, चिकन बिर्याणी आजची.
चिकन बिर्याणी का?
हां, चिकन बिर्याणी. आता बघा, लेयर्स लावल्यात मी चिकन बिर्याणीचे.
मग आता काय करते?
तर थोडासा हलकासा कलर.
कलर.
जास्त नाही तो पण मला कलर आवडतच नाही, पण थोडासा लाल लाल दिसेल ना मस्त, म्हणून थोडासा
बघा, या तुम्ही पण जेवायला.
चिकन बिर्याणी खायला आहे, चिकन बिर्याणी.
सोनू, आजचा मेनू काय आहे?
हां. बिर्याणी, चिकन बिर्याणी आजची.
चिकन बिर्याणी का?
हां, चिकन बिर्याणी. आता बघा, लेयर्स लावल्यात मी चिकन बिर्याणीचे.
मग आता काय करते?
तर थोडासा हलकासा कलर.
कलर.
जास्त नाही तो पण मला कलर आवडतच नाही, पण थोडासा लाल लाल दिसेल ना मस्त, म्हणून थोडासा.
बघा, या तुम्ही पण जेवायला.
चिकन बिर्याणी खायला आहे, चिकन बिर्याणी. खायला बिर्याणी आणि कोशिंबीर आणि चिकन जेवून घेतात आम्ही.
या जेवायला.
कशी झाली मामी?
मस्त.
मस्त झाले. आमची बिर्याणी अर्धी खाल्ली आम्ही आणि अर्धी आता जेवायला बसलो, आता जेवतो. चला, आता रात्रीचे वाजलेले 11:30. आता झोपतो आम्ही, कारण दिवसभर भरपूर, काल रात्री भरपूर दमलो होतो आणि दिवसभर झोपायला पण नाही भेटलं, त्याच्यामुळे आता झोपतो. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाबू.